नमस्कार मित्रांनो. ओमकार काय करतोय?
हा बोलच घेतला.
कशाला दादाचा बरंच घेतलाय?
हा
दादाला हाणाल धरा.
हम्म. सर हां सरपण आणलंय दीपानी.
मामाला होय.
संपला आणलंय बाबाला.
उन्हात आणायचं सरपण घेऊन आले.
पप्पा
मामा धरा पाणी.
ते दीदी बघा तिकडं काय करते.
आव
गाडीला काय करू नको, इकडे या, ये इकडं, या वर ये.
टोचला पायाला खडा.
दीदी आली, काय कर? चड्डी घातली एवढी एवढीशी टुचूकभर.
मी बोलतो ना पप्पा.
तुझं काय चाललंय?
नदी बादी बुदी बुदी
काटा काढते चालताना, खडा आला की टोचतो मग
चपलीतला खडा का काटा
दीदी आली दीदी.
काटा.
पकडीने काढा, असं निघते ती.
तुझ्या तुझ्या तळा दीदी आली.
रवून बसलाय.
बाबीचू पप्पाची चपली सगळी आली.
अरे ती राहू दे, चल आत ये. काय कालवण काय शेवगा?
हम्म
तू बाहेर काय करत होते आता?
काय करत होते?
आता
पाणी घेऊन गेली ती.
अरे चप्पल हे करत होते, हात कोण धुवायचं?
बर कळलं कळलं.
दीदी आली.
हा कसं हाणते कुठं लय मारतील.
दीदी दीदी
मनानं कळलं पाहिजे ना तुला,
दीदी आली.
हात धुवायचा.
दीदी आली.
दीदी आली, बोलत नाही नुसतं. दीदी आली आणि गेली. उभी राहा.
उभे राहा.
बरंच ठेव तिथं दादाचा
हा
सवय पाहिजे स्वच्छ.
नाही बोलत ती.
तुला म्हणतोय.
हा हा
ओके बाबा, मी काय बनवले?
काय चाललंय बाकी?
काय नाही, रोजचं ड्युटी.
पिली का चहा आज?
नाही पेली.
ओके पप्पा,
काय आहे ती?
हे आकली तंपत
काय बनवलंय? काय बनवलंय
आकली तंबत
म्हणजे काय?
फ्राय.
बर ठेव, टाकू नको कुठं.
काय माझा चाललंय काम.
चालू दे,
बर.
मी बनवतो व्हिडिओ. आमच्या म्हाताऱ्याने सरपण आणले,
गाडीवर वजा आणावं लागतं.
गाडीवर नाही ते घेऊन बसतायत. मी बघितलं होतं की येताना.
नव मोठी लाकडं आहे ती म्हणतात.
काय करते त्यांच्या दिवसाना?
ते बघा सरपण किती आणले. सकाळी बी वज आणलं होतं ना एक
ते काय ते आणलेलं
इकडं.
आहे तर परत नसल्यावर कुठनं काय चार दिवस गावतंय तर. हाय उन्हाळा स्वयंपाक होतोय, पाणी टाकतोय, परत पाण्या कांद्याला हायच लागतं.
उन्हाळ्यात नाही एवढं, पण परत लागते ना.
परत लागेल की मग दाबून नीटनेटकं ठेवायची. मोठी लाकडी तिकड काटते तिकड ते
तिथे काय थोडा वेळ बोलतच नाही.
ए ए काय चाललंय?
जुळवून ठेव, दावं बांधून ठेव, परत गावत नाही.
ठेव.
गाठ बांध
सकाळी नाही का असं वाटत आंघोळ करताना.
आणि तिथं अडकून ठेव एका बाजूला लांब.
काय कसं काय? इथं आहे, इथं आहे. दीदी बाय बाय कर.
ओमकार तू कर की, तू कर पुढं बोल की, काय बोलतात,
शेपूच्या झाडाला बघ फांदी असली तर वर अडक. बारक्याला नाही राहायचं, नीट चांगल्याला अडकव.
काय म्हणतात म्हण की, तू काय म्हणतो?
नमस्कार
नमस्कार
नाही बसायचं पण मोकळ्या काटकीला डाळ मोड.
नमस्कार म्हणतात. अजून अजून काय म्हणतात?
काय तू डाळ का मोडतो या
मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो.
येड्यावाने करतो.
हां पुढं
किती त्याला अडकवाय जागा आहे.
दीदी आली, दीदी आली, बलेश दीदी आली, दीदी आली, लाईक कर.
लाईक करा, सबस्क्राईब करा. कोण म्हणणार? म्हण की.
दीदी आली नाही म्हणाले. दीदी आली.
चांगला म्हणत होता पहिला.
अगं
अगं मोडायचं आहे का ती?
ती टावेल काढ,
मोडायचं
मला नाही नाही पण म्हणायला. दीदी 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 आली बुजी, दीदी आली बुजी.
म्हण की सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा म्हणते म्हणते तुम्ही. Bye bye. अभि
लाकडं उडी किती बारकं पांजरा टाक.
आम आम्हाला सबस्क्राईब करा म्हणा.
अजून ती बांधलेलं आहे होय तिथं.
म्हण
आम्हाला सबस्क्राईब करा.
या फुलाच्या झाडाला बांधून ठेव जा.
करा बरं का मित्रांनो,
काय
हे इथं इथं
करा म्हटलं.
नाही ते ह्याला गाठ द्यायची. इथं बघ ती लिंब आहे मोठा वर.
आमच्या ओमकार म्हणतोय ना, सबस्क्राईब करा मग करा.
चार पदरी करून गाठ बांधली तर
बाय बाय करायचं ना, करा आता बाय बाय.
केला की आता
आता बरोबर.
परत करा आता. आता पुढच्या व्हिडिओत भेटू. Bye bye. ए भोंगळे ठेव, तू बी ठेव रे.
ए बुमने शिवला.
हो madam, bye bye.
Bye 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 bye
sub subscribe करा म्हणा.
bye. काय आपण बोलून कोण करायचं का?
मम्मी काय करायला लागली?
हो हो का? काय म्हणते मम्मी काम करायला लागली, तुषार काय बसली होती का?
मम्मी, मी काय म्हणलो फोन?
हा हा.
सबस्क्राईब करा.
लाईक ह्याला म्हणतात आणि सबस्क्राईब ह्याला म्हणतात. टच करणं आहे की नाही बा? बोल की तसा माझ्याकडे कर की.
बाय बाय, भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय बाय. दाखव की आम्हाला बी. बाय कर की पिले. हा, बाय.
बाय.
हात खाली कर.